ए, घे रे भरून पटापट. तिकडं खांदावर रे, आत नको पडून देऊ. दे घाम्याला याच्याकडे, चल.
ओ दादा.
हा.
सरपंच साहेबांनी आम्हाला इकडे पाठवलंय हिरीचं काम आहे म्हणून.
हा, आहे ना काम भरपूर आहे.
हा, मग काय करायचं इथं?
हे काय, हे मुरुम घ्यायचा, याने भरून दिला का तिकडे नेऊन टाकायचा. हे इथं आणल्यात, बांधकाम करायचंय, भरपूर काम आहे.
हा. हा का?
हा. अरे दादा कृष्ण, पटापटा भर.
भरतो भरतो. इकडे द्या पाठवून त्यांना.
या दोघींना का?
हा.
मायलेकींना?
हा.
बर बर, देतो पाठवून यांना. जातो मी तिकडं, ते भरून देईन. तुम्ही घ्या जरा वर.
तुम्हाला भरून देतो, तुम्ही नेऊन टाका.
ते फुटकं गमीलाय ना.
फुटके थोडंच भरलं त्याच्यात, नेऊन टाका एवढं काही नाही होत.
ये घ्या. चांगलं गमिलं.
हा, टाका नेऊन. काय नाव आहे तुमचं?
काजल.
छान नाव आहे.
हा, द्या ना पाटी भरून.
देतो. तुम्हाला जमल का हे काम?
हा, जमतंय की मला.
जमतंय?
वय.
कुठल्या तुम्ही?
मी पानाच्या वाडीची आहे.
हा, असं आहे का?
हा.
बर बर. बसा ना खाली. आणि त्या कोण आहेत?
नको, मालक बोलतील.
त्या कोण आहेत?
मम्मी माझी.
मम्मी होय. देतो हा भरून. तुमचं लग्न झालंय का?
काय करायचं तुम्हाला त्यांच्या लग्नाचं?
नाही नाही, असं सहज विचारलं.
हा ना, गमीला टाकून आले तरी आले नाही काजे.
हम्म. ते
नाही, ते त्यांनी भरूनच दिलं नव्हतं. आई ग.
होय.
आ.
तुमची मुलगी आहे ना ती?
हा, बाय मुलगी आहे.
बर बर. लग्न झालं झालं की तिचं?
नाही झालं. काय करायचंय तुम्हाला?
नाही, असं सहज विचारलं.
लग्नाचं करायचंय काय? मागाशी मी आले तेव्हा लग्नाचाच विषय चालला होता काहीतरी.
नाही नाही, सहज विचारलं.
हा वय.
काय आहे, माझे वडील आहेत ना इथं कामाला आहेत, आणि सरपंचाने काय केलं माझ्या वडिलांना आणि मला इथं इथं कामाला ठेवलंय.
हा. हा का?
हा, तुम्ही कुठं होत्या कामाला?
आम्ही त्या खाल्ल्या माळ्यात आहे, सरपंचांकडेच आहे.
असं आहे का?
हा.
कधी पाहिलं नाही ना, त्याच्यामुळे म्हणलं.
कशाला बघतो, द्या पटकन.
हा देतो देतो. एवढंच टाका, तुम्हाला उचलायचं नाही.
ही कस काय नाही आली गड्या? एवढा वेळ कम लावी ती.
अरे मी वाढूलचा बघतोय, तोय कामावर लक्षच नाही काय, नुसतं गप्पाच मारतो काय?
अहो असं काय बोलता ठेकेदार, ते काय गमीला भरू भरू देतोय मी.
असं काय बोलतो मग, ते भरायचं सारं तसंच पडलंय. सरपंचकडे आल्यावर ते बोलते ना.
चालू आहे ना राव काम.
काम व्हायला पाहिजे आपल्याला पैशापुरतं.
हा हा.
चालतंय पटापट.
हा करतो करतो, या तुम्ही.
येऊ का?
हा हा.
लक्ष देतो मी तिकडून.
हा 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 द्या. तुमची आहे ना जरा भांडकुदळ आहे का हो?
हा. पण नाही हो, काही पण नका बोलू.
अहो, नुसती वसकत होती आता.
नाही, त्याचा स्वभाव तसा आहे.
असं आहे वय.
हा.
मग तुम्हाला लग्न का करायचंय? किती वय आहे तुमचं?
माझं वय 22.
हा? अहो मग एवढं वय झालं तरी कम नाही लग्न करायचं तुम्हाला?
ते कसं आहे ना, माझ्या मनासारखा मला पोरगच भेटलं नाही.
अहो मी आहे की तुमच्या मनासारखा, करा माझा थोडाफार विचार.
आता तुमचा कसा विचार करू? लगेच आजच आपण भेटलोय की.
त्याला काय होतंय, एकामेकाचे मन जुळले ना तर बाकी सगळ्या गोष्टी होतात बघा.
<laughs> हा ते आहे म्हणा.
होय होय, देतो भरून गमेला.
हम्म.
सर्व आता इटा आणून पडले. विहिरीचं काम किती काम चालू आहे पाहतो ना. सरपंच परत मग किती काम झाले काय नाही. ते पोरे कोणाशी बोलत आहे?
बसा खाली.
काय?
इटा मोजल्या का?
हा बोल ना.
किती आहेत?
ते हा 3000 आहे.
3000 आहेत का?
हा.
बर. खोदायचं जरा कमीच झालंय.
हा ना, कामच करे नाही माणसं बा.
हा ना, तरी तिकून पाठवलं सरपंचानी काही.
कोण?
ते बाई.
म्हणजे तिकडल्या मळ्यात, तिकडल्या मळ्यातल्या का त्या बाया?
माईले की हा माईले किती काढल्या पाठवल्यात ना त्या मळ्यातल्या.
हा हा हा. ते मग पोरे काय करते?
ते बी कामच नाही करीत राव. तुम्ही म्हणलेलं कामाचं आहे, नुसतं उभाच राहतंय, गप्पा मारित आहे. मी म्हणलं तुमच्या कानावर घालावं.
<laughs>
काय होतं, मला बी उत्तर द्यावं लागत ना, काम नाही झाल्यावर.
हा मग सरपंच आपले कसे माहिती आहे ना.
हा हा, हे बघा ना, साऱ्या सकाळचं एवढं एवढं खोदलंय, अजून पुढं पडलंय. ते नुसतं उभा राहून गप्पाच मारितोय.
हम्म. येईल काय पटाला बिटाला काय मापोर आहे ना.
काहीतरी दिसतंय त्याच्या डोक्यात.
बा जर जुळत असला तर द्या जुळून.
जोडायला मग ते सरपंचाला सांगावं लागेल.
हा मग काय, आता असं आहे तर इकडंच कामाला आम्ही सरपंच काय, आता आम्ही शेवटपर्यंत इकडंच राहणार आहे ना.
हा, ते बी तिकडल्या मळ्यात कामालाच आहेत त्यांच्याकडे.
हा काय सरपंच काय करा, सरपंचाला सगळे एका ठिकाणी ठेवा.
हा, तुम्ही इकडल्या मळ्यात आहेत.
हा
हा, माणसं बी जपून जमून राहते त्याच्यात भांडणं जागेच राहते.
हा, जागीच आहे म्हणजे पांग पांग नाही राहणार, कोण कुठं गेलं कोण कुठं गेलं.
पांगा पांग नाही होणार. आणि एक जेवानी काम करते ना, अशी गप्पा नाही आणायची.
बरोबर की नाही?
हा,
तेवढं तेवढं कान घ्यायला सरपंचाच्या.
सांगतो मी त्यांना. हे बघा, आपण दोघं जाऊ सरपंचाकडे. मग मी एकटा म्हणण्यापेक्षा तुम्ही असले न बोलवायला फरक पडा.
पण मी नाही बोलणार बरं का.
मी सांगतो ना.
हा
सरपंच आलेत वाटतंय.
आले.
हा, वर बस.
आले ते बी.
आली आली.
हम्म.
तुम्हीच विषय काढा.
मी जातो आता.
काय?
मी सांगतो त्यांना.
बरं मी इकडंच बसेल राहतो.
तुम्ही इथंच बसून राहा.
हा हा.
काय होतंय? हा, आज काय गमीला बरं नाही ना काय?
नाही.
ए पोरी, कामाला आलोय आपण, उभा राहिला नाही आलो.
वय.
अहो गमेला भरायला वेळ लागतो ना.
त्यांनी जेव्हा भरून दिलं तेव्हाच घेईन ना.
तुमचं राहीन भाऊ सगळं आम्हाला काढून टाकते ना सरपंच साहेब, काम नाही केल्यावर.
तुम्हाला
होय गमीला काय? होय होय.
अहो तुम्ही जा ना घेऊन.
का म्हण?
बरं देतो तुम्हाला भरून, हळूच जा.
काय?
हा ते हळूच जा म्हटलं, जड आहे ना गमीला.
हाय काळजी करायला तिची आई.
वाटत नाही तुम्ही काळजी करताय तिची.
द्या द्या गमीला भरून द्या पटकन.
विहिरीचं काम व्हायला पाहिजे झटपट, पावसा पाण्याचं. उगा पडझड होऊन जाईन विहिरीमध्ये, माती पडान. उरकणं गरजेचं आहे.
बसले का?
हा, अहो ते विहिरीचं पटकन काम व्हायला पाहिजे आपलं.
नाही चाललंय ना,
पाऊस जर आला ना सगळं ढासळान बरं का, ते बांधून व्हायला पाहिजे.
पटापट चाललंय. पण असं झालं, एक गोष्ट माझ्या लक्षात आली तिथं बसल्या बसल्या एरियावर.
काय?
ते बाबूरावचं पोरग आणि ते तिकडल्या मळ्यातून नाही का तुम्ही मायलेकी पाठवल्या?
हां, कृष्णा.
हा, ते दोघांचं नुसत्या गप्पाच चालल्यात, कामच करीना, त्याच्यामुळे तुम्हाला सांगायला आलो तुम्ही.
हां, ती वैशाली आणि तिची पोरगी काजल.
हा, आणि
हां, काजलचं काय झालं? कोणा गप्पा चालल्या?
ते बाबूरावचं पोरग नाही का, ते दोघांच्या.
हां, म्हणजे वैशाली गप्पा मारते, काजल मारते?
नाही नाही, काजल.
काजल गप्पा मारते.
हा,
बर, कामाचं आहे ना.
कामच करीनात ते दोघं अजिबात. ते आल्यापासून ते पोरग करीत होतं आणि काम ते फार येळं झालंय.
बाबूराव मला लय वेळा म्हणला बरं का, पोराला सोयरी बघा बघा.
नाही, बाबूरावच्या घातलंय मी कानवर.
आयला पण माझ्या लक्षातच नव्हतं राव ती पोरगी आहे राव खरोखर.
हा,
एक काम करा बरं, जमलं तर जमलं, घेता का बोल
नाही बाबूरावच्या कानावर घातलंय, तिथं आमची तेच चर्चा चालली होती.
घ्या. हां,
पण मी म्हणलं मी जातो पुढं सरपंचाकडं आणि त्यांना सांगतो.
बाबूरावला आवाज द्या बरं.
बाबूराव या इकडं.
बरं होईल एकदाच आहे का नाही, जर झालं तर जमलं तर जमलं.
हा हा
ते गरीब आहेत आणि हे गरीब आहेत.
हा,
बाबूरावला 25 वर्ष झाली जवळजवळ आपल्याकडं. लई दिवसात मागं लागलाय बरं का, सोयरीक बघा सोयरीक बघा.
नाही आहे, बाबूराव चांगलं आहे, पोरग चांगलंच आहे ते, आणि ते गरीबच.
नाही पोरगा गरीबच आहे ते.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बसा बाबूराव. आणि ते विटा मोजायला सांगितलं होतं, विटा मोजून घेतला का?
हा, मोजल्या ना.
हा मोज आहे 3000 विटे.
किती आहेत विटा? 3000 आहे का?
हा
बरं बरं बरं. काय मला यांनी सांगितलं की बा तुमचं पोरगं ते आपल्या तिकडच्या मळ्यातले.
हा, काय झालं, तिथं विहिरीचं आपलं खोदकाम चालू आहे, जाई बांधायचं.
हं, हं,
ते ठेकेदार आले, ते म्हणे बाबा तुमचं पोर तर काही काम करीना.
हं.
म्हणलं मग ते भरून देत होतं, पण तुम्ही त्या खालतून कोणत्या माळ्यातून बाहेर आणलं समजलं ना?
तुम्ही म्हणलं जाऊ दे, मला सगळं समजलंय, सगळं समजलंय, मी समजून घेतलंय सगळं.
बरं मी काय म्हणतो ऐका,
मला लय हे काय सांगायची गरज नाही.
तुम्हाला मागच्या वेळेस बोललो तर पाया सोयरी.
लय हा मस्त वेळा मला तुम्ही म्हणलेत आणि माझ्या लक्षातच नाही आलं राव, ही पोरगी आहे राव खरं.
बरं मी काय सरपंच ऐका, बरं मी काय सरपंच होत असेल तर त्यांना लग्न लावून त्यांचं.
हं. मग तुम्हाला कशाला बोलवलंय मी?
हा का, मग बरं होईल ना.
हं.
मग पोरगी लय छान आहे हो.
तुम्ही पाहिली ना पोरगी? माझ्या लक्षातच नव्हतं ती पोरगी आहे म्हणून.
हम्म.
हां.
तुम्हाला सांगा सरपंच, जर झालं ना लग्न तर आमची खाण्यापिण्याची सोय लागून जाईल.
हं, हं, हं.
बस, एकदम भारी होऊन जाईल.
नाही, ते आहे म्हणायला. तसं तसं तिलाही बाप नाही आहे,
यांना हातानेच भाकरी करावं लागत आहेत.
हा.
आहे की नाही?
हम्म.
हां, मग जमन, एकत्र राहता तुम्ही सगळे.
हा.
आपण ते तिकडच्या मळ्यात त्यांना ठेवावं लागेल बुवा, मग माझं ते बरं जाऊ तिकडं दुसरा गडी बघू, इथे मस्त काम आहे.
हा.
ये भरपूर काम आहे ना आपल्या जवळच.
बरं, एक काम करा बरं, त्या पुरीच्या आईला आणि पुरीला बोलवून घ्या आणि यांच्या पोराला लगेचच सुरू करून टाकू आपण.
हा, मग काय.
जाऊ द्या मग, जमलं तर जमलं.
चालन चालन.
हां, तिची आई काय म्हणते ते बघावं लागेल ना, बाप तर नाही पोरीला.
हा. हा.
लग्नाचं पोरगी म्हटलं काय
अरे बाप तर नाही, आपण ते बरोबर आहे, पण माझ्या शब्दाच्या पुढं नाही जाणार ते अजिबात.
मग
त्यांना जवळ 7 वर्ष झालेत कामाला
पोरगा म्हटलं मग. हा.
हा, त्यांच्या मनात काय ते.
आपल्याकडं, पण ते कधी इकडच्या मळ्यात आलेच नाही.
नाही आलेच नाही इकडं आपल्या मळ्यात.
मी जिथले माणसं ते कामाला ठेवतो.
बरोबर.
घ्या बरं बोलून ते पोरीला, तिच्या आईला, जा बरं आणा बोलून.
चालन.
थांब, बोलून थांबू दे, बघू त्यांची जर तयारी असेल ना, माझ्या शब्दाच्या पुढं नाही येत ते. पोरीला जर पोरगं पसंत पडलं ना, हां, पोरालाही विचारू आपण.
हं. हा, विचार.
हां, मग ते एवढे गप्पा मारतात म्हणजे एकमेकांचं त्यांचं चाललंय जवळजवळ, बरं आहे, होऊन जाईल. ते आलेत ते.
होऊन जाईल बस. आले.
हं.
बोलवलं सरपंच साहेब, काही चुकलं का?
हां, नाही नाही, काही चुकलं काहीच नाही आहे.
हे काय यांना आणलं बोलून.
त्या कामात काय चुकायचं, माती काढायची ती भरून टाकायची.
हा, नाही आम्हाला वाटलं काही चूक बीक झाली का काय.
हम्म. काजल, काय चाललंय, काम आहे ना म्हणते तिथं?
नाही, तसं काही नाहीये.
तसं काय नाही ते
करते मी पण ते आता त्यांनी
त्यांच्या पोराला नाही बोलवलं का कृष्णाला?
आधी यांना विचार, मग त्याला बोलतो.
बर, कामच आहे ना म्हणते.
ते काय झालं ना, ते माती काढून लवकर देत नव्हते.
असं का?
हा, मग त्यांनी लवकर दिलं का लवकर टाकून येईन ना मी.
ते जाऊ दे, मी काही सगळं समजून घेतलंय, मला माहिती मिळाली सगळी काही. हे बघ वैशाली, काहीची काही नाही.
कायची?
तू मागं मला म्हणली ती याला नवरदेव बघा, आणि यांचं पोरगं यांना 25 वर्ष झाले कामाला, तुम्हाला झाले 7 वर्ष तिकडं कामाला.
हा.
हां, एक काम कर, पोरगं चांगलं आहे, निर्व्यसनी आहे, कामाशी काम करतं इथं, आलं का लक्षात?
हा. हम्म. हम्म हम्म. हा.
एकदम इमानदारीत. मग माझं मग काय माहिती आहे का, ही सोयरीक जमवून टाकावं हिची आणि कृष्णाची.
मी काय म्हणते सरपंच साहेब, मी तुमच्या शब्दाच्या पुढे कधी नाही गेले.
हां, नाही नाही, बरं,
आज 6-7 वर्ष झाले तुमची इथं राहते, कधी तुमच्या हा.
7 वर्ष झाले, 7.
मग
पण काय झालं, त्या मळ्यातून इकडे येणारच नाही. आणि यांनी मला सांगायचे, माझ्या कुठं कामाच्या नादात लक्षात, ग्रामपंचायतचा कारभार सांभाळायचा, कित्येक कामं क्षणाक्षणाला कुठं लक्षात होतं.
हा. पहिल्यापासून.
पण आता तेच दोघं गप्पा मारीत होते बराच वेळ, तुझ्या लक्षात आलं असेल असं यांचं म्हणणं आहे.
हा, आलं माझ्या लक्षात, दापलं उसक तिला.
आलं का? मग आता हे वयच आहे ना लग्नाचं, उरकून टाकणं चांगलं आहे.
हम्म.
आणि आपण काय मोजक्या माणसात लग्न लावून टाकू, हां, करून टाकावं मला वाटतं.
चालतंय.
पण तुला पसंत आहे का मुलगा? सांगून टाक.
सांग सांग आता ते त्यांच्या शब्दाच्या पुढे मीच नाही म्हणलं तू कशी जाशील?
आहे का तुला सरळ सरळ विचारलंय. हा, आहे का? पाहिलं का?
हा.
हा, आता पोराला विचारू दे मला,
हम्म.
हो.
त्याला आवाज द्या. ते काय तिकडं चाललंय पाणी प्यायला वाटतं. ए हा, द्या आवाज.
कृष्णा, ए कृष्णा, ये इकडं.
बरं का, चांगलं होऊन जाईल.
हा.
जाऊ द्या, डोक्यात स्थान जाईल एकदाचा. अशीच चालता चालता सोयरीक होत असती.
हम्म.
काय?
काय नाही म्हणले, तू काम करीना आज अजिबातच.
नाही करतोय ना.
कशाचं काम करतो? माझ्या कानावर आलं, तुला कामावून काढून टाकायचं सांगितलं.
करतोय सरपंच. अहो, नाही.
ठेकेदार म्हणले त्याला कामावून काढा, त्याच्या बापा
आज लक्षच नाही कामावर त्याचं.
नाही, लक्ष आहे.
तुझ्याबरोबर तुझ्या बापाला काढून टाकायचं ठरलं.
नका असं करू. अण्णा बोला की.
आणि ते हे हे पोरगी काय तुझी तक्रार आली, ती म्हणते ती पोरगं फालतोय, नुसतं माझ्याबरोबर गप्पा मारतोय.
नाही हो.
काय नाही हो? ते तिच्या आईची तक्रार आहे.
मी कधी त्रास दिला तुम्हाला?
हा.
हा.
नाही, असं काहीच नाही सरपंच साहेब. खरं सांगू का?
हा.
मला ती आवडती.
असं होय, मग त्यासाठीच तुला इकडं बोलवलंय. <laughs> आवडते त्यांनी त्या होय, त्यांनी सरळ सरळ सांगून टाकलं मला आवडती.
हा.
हा, मग म्हणून गप्पा चालल्या होत्या काय?
मग कशाला खोटं बोलायचं? हा.
असं ना, चालेल चालेल, करतो का लग्न?
मी तर एका पायावर तयार आहे, फक्त अण्णा तयार झाले पाहिजेत.
अण्णा काय, अण्णा दुसऱ्या पायावर तयार आहेत. अण्णाला काय?
सरपंच म्हटलं का आपण तयार.
हा, आलं का लक्षात? हे बघ, तिलाही विचारलं, तिला तो पसंत आहे. हा, तुलाही ती पसंत आहे. आणि मोजक्या माणसात बरं का, हे आपले चार सहा माणसं घेऊ, आपले ते कामगार बिचारे, त्यांना आपलं थोडं जेवण देऊ, हेच घेऊ आणि एवढ्याच लग्न लग्न लावून
चालेल चालेल.
तुम्ही जसं करता ना तसं, फक्त मला लग्न करायचं.
आणू. हा, आणि ते पण आजच्या आजच, वेळच नको.
चालेल, आजच्या आज, आजच्या आज.
आणि नाही त्याला फांद्या पुढे या दोघांना ड्रेस घेऊ.
लगेच
बरं का, आणि मोजक्या माणसात लग्न लावून आणू.
हो.
आणि तुम्ही काय करा, तिकडच्या माळ्यातून आता इकडं राहिल्या पलीकडच्या रूममध्ये.
बर चालतंय.
हा, म्हणजे यांचे तुकड्या पाण्याची सोय होईल.
हा.
यांना याची आई वारलेली लहानपणी, आलं का लक्षात?
हा. हा.
बाबूरावची तुकड्या पाण्याची सोय होईल.
तसे
म्हणजे आपण एका ठिकाणी राहू असं.
हा.
सासऱ्याला जीव लावशील ना?
बाई.
लावशील ना? हा म्हणती मग.
हा, तसे हे दोघच होते, आता तुम्ही चौघ झाले.
हा हा.
नाही सुराला जीव लावला तर येईल बाय आहे ना जीव लावायला.
हा, मी भावासारखा जीव लावीन तुम्हाला.
हा, आणि लवकरच तुमचे दोन चार हात करा.
<laughs>
हा, लग्न झाल्यावर. हा, आणि चला बरं, लागू तयारी लगेच, कपडे लत्ते ने ते घेऊन
सरपंच तुम्ही तर काही बोलता.
चाल चाल.
टाकू. चला.
चला.
चला मग, लागू लगेच तयारी.